आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज सागरबाई रावसाहेब मुंडे, राहणार ढवळकेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की गुन्हेगार बाहेर फिरत आहेत, यामुळे उपोषणाला बसत आहे. सागरबाई रावसाहेब मुंडे, राहणार ढवळकेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून त्यांचे पती यांना सोमनाथ डहाळे यांनी दारूच्या नशेमध्ये भरधाव स्कूटी चालवून पती पायाने रस्त्याच्या बाजूने चालत असताना स्कूटी अंगावर घालून उडविले आणि पती रावसाहेब तुळशीराम मुंडे हे गंभीर जखमी झाले व डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यांचं दुःखद निधन झालं. स्कूटीच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला. आता या आरोपीला 2 महिने झाले असूनही अद्यापही अटक करण्यात आलेली नाही.
माझं नाव मुंजाजी मुंडे आहे. रावसाहेब मुंडे माझे वडील आहे. रावसाहेब मुंडे माझे वडील पायाने
आणि आता सागरबाई मुंडे यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर न्याय मिळावा या प्रमुख मागणीसाठी उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
आम्ही
गुन्हेगाराला पावबंद करून अटक करण्यात यावी अशी प्रमुख मागणी करताना दिसत आहेत.
पाठीमागून त्याच्यामध्ये माझे वडील
सदरील गुन्हेगार हा लोकांकडून धमक्या देत असल्याचं सुद्धा सागरबाई मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
त्यांची डेथ
नुकसान भरपाई मिळावी आणि आरोपीला पावबंद करण्यात यावे अशी मागणी सागरबाई मुंडे यांनी जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आलेली आहे.
2 महिने झाले, ह्यांचं नाव ह्यांना
काय मागणी आता?
आता ह्यांना अटक करण्यात यावं आणि माझ्या वडिलाला आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
न्याय नाही मिळाला तर काय करणार?
न्याय नाही मिळाल्यावर कायदा सर्वांसाठी समान आहे. बाबासाहेबांना कायदा काय वाटलेला नाही गरिबासाठी वेगळा. त्यांना ही गोष्ट नक्की आठवण करून दिली आहे की कायदा सर्वांसाठी सारखा. तर आम्ही कायद्यासंग लढाई लढून न्याय मिळवून राहणार.
तरी बी आम्ही मुंबईला बसतात आझाद मैदानामध्ये. धनंजय.
प्रलंबित मागण्यांसाठी महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे हलकी नाद आंदोलन, 4 दिवसांपासून कामकाज ठप्प. परभणी शहर महानगरपालिकेतील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणे 100% अनुदान द्यावे, वाढीव GST मिळण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करावे, 7व्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी, 7व्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी, 1993 ते 2000 पर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदरील पदावर कायम करून घेण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळे परभणी शहर महानगरपालिकेचे कामकाज पूर्णपणे बंद पडले आहे. परिणामी कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. तर चौथ्या दिवशी महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी हलगीनाद आंदोलन केले. कर्मचाऱ्यांचा पगार मिळत नसल्याने रुग्णालयात उपचार घेण्यासाठीही पैसे नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचा उपचार अभावी मृत्यू होत असल्याचा आरोप देखील आता कर्मचाऱ्यांनी केला आहे. तर महानगरपालिका आयुक्त यांची बदली करावी अशी मागणी सध्या जोर
ते माझ्या पाठीशी आहे आणि मी त्यांच्यासाठी काही करायला तयार आहे आणि मी त्यांच्यासाठी ज्याच्यात त्यांनी माझ्यावर विश्वास केला, मी त्यांचा विश्वास पूर्ण करेन.
परभणी शहरातील शिवाजीनगरमध्ये श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात भागवताचार्य म्हणून हबप पुरुषोत्तम महाराज झाडगावकर तर कीर्तनकार म्हणून हबप माऊली महाराज मुडेकर यांचे कीर्तन झाले. विशेष बाब म्हणून राजर्षी शाहू महाराज विद्यालय प्रबुद्धनगर परभणीचे येथे सहशिक्षक म्हणून असणारे शिवाजीराव बाबूराव चव्हाण यांनी यावेळी 32 वर्ष दीर्घ सेवा केल्यानंतर त्याच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाला. तसेच चव्हाण सरांचे सुपुत्र गणेश चव्हाण यांचे पोलीस पाटील या पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील तसेच सेवानिवृत्त अपर जिल्हाधिकारी केंद्रे सर, डॉक्टर विवेक नावंदर यांच्यासह अरविंद काका देशमुख आणि रवी पतंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते सेवानिवृत्त निमित्ताने सपत्नीक शिवाजी बाबूराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हबप माऊली महाराज मुडेकर यांनी आपल्या कीर्तनात सामाजिक संदेश देऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पद्माकर गुरु जोशी यांनी केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना शिवाजीराव चव्हाण म्हणाले की इथून पुढील आयुष्य हे सामाजिक कार्यात व धार्मिक कार्यात करण्याचा माझा मानस आहे. यावेळी उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन शिवाजीराव चव्हाण यांच्या वतीने करण्यात आले होते.
त्यात असं झालं, इंग्लिश स्कूल आणि मराठी माध्यम हे झाल्या स्पर्धा झाल्या आणि इंग्लिश स्कूल हे खाजगी झालेलं आहे आणि तिकडं म्हणजे पालक वर्ग जास्त कल घेतला, तिकडे जास्तीत जास्त खर्च करायला, त्याच्यामुळं मराठी माध्यम कमी भासवते. त्याच्यामुळं आपल्याला इथं शिक्षणाबाबतीत अभाव निर्माण होतो.
सर,
आमच्या सेवानिवृत्ती माझा संकल्प असा आहे, जास्तीत जास्त समाजकार्य, धर्माचं कार्य असं करण्याचा माझा ध्यास आहे.
प्रमाणे आजच्या समाजामध्ये ही संकल्पना रुजवात होण्याची फार गरज आहे आणि हे कार्य यांनी हाती घेतलेलं आहे सरनी. त्याप्रमाणे पुढे हे कार्य चांगल्या प्रकारे नेहोत आणि त्यांना पुढे दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा त्यांची भरभराट हो, अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शासकीय निवडणूक परभणी नाव नोंदणी आयकॉनपदी डॉक्टर राजगोपाल कालानी यांची बद्दल सत्कार. आज राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीने परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध जलमित्र व ज्येष्ठ समाजसेवक राजगोपाल कालानी सर यांची परभणी जिल्हा लोकसभा शासकीय निवडणूक नाव नोंदणी आयकॉनपदी निवड नुकतीच करण्यात आली. त्याबद्दल त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रजन फाउंडेशन महाराष्ट्र हिंगोली लोकसभा प्रमुख युवा समाजसेवक RN Bangar प्रमुख पाहुणे, वृत्तपत्र विक्रेते संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव वाकुडे पाटील, शिवशक्ती मित्र ग्रुपचे समाज कल्याणचे अधिकारी बबनराव स्वामी, IMचे सेक्रेटरी सागर मोरे, कार्यक्रम सत्कार आयोजक राष्ट्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोवलगावकर यांच्या वतीने कालानी हॉस्पिटल परभणी येथे दिनांक 1 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजता स्वागत व सत्कार करण्यात आले, अशी माहिती गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी दिली आहे.